जेजुरी गडावर महिला आयोगाच्या प्रदेशाध्यक्षा Rupalitai Chakankar यांनी आज पाहणी केलेली आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी Rupalitai Chakankar आहेत. ताई, आज पाहणी केलेली आहे, अनेक ठिकाणी महिलांना सुविधा मिळवण्यासाठी यासाठी ही पाहणी होती. कशा पद्धतीचे येथे त्रुटी आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने सूचना केलेल्या आहेत?
अखंड महाराष्ट्राचं दैवत असलेल्या श्री क्षेत्र जेजुरी येथे आज मी दर्शन घेतलं. गेल्या अनेक दिवसापासून माझ्या राज्य महिला आयोगामध्ये या भागातल्या तक्रारी येतात आहेत. यामध्ये महिलांसाठी असलेली स्वच्छतागृह असतील, त्याचबरोबर ज्यावेळेस नवीन वधूवर या ठिकाणी दर्शनाला येतात त्यावेळेस ज्या पद्धतीने त्यांची लूट केली जाते किंवा ट्रान्सजेंडर म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडून ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना वागणूक दिली जाते बाकीच्यांना, या सगळ्याच गोष्टी होत्या. त्याचबरोबर परमिट रूम आणि वाईन शॉप मोठ्या प्रमाणात आहेत, त्याचाही त्या मद्यपींचा त्रास हा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना होतो. अशा एकंदरच फार मोठ्या प्रमाणातल्या तक्रारी या ठिकाणी होत्या आणि म्हणून मी आज स्वतःच ठरवले की आपण सकाळी जावं लवकर आणि चालत पायऱ्यांवरून येत या सगळ्याची पाहणी करता येईल, जेणेकरून खऱ्या अर्थानं आपल्याला देखील लक्षात येईल की इथं कशा पद्धतीची स्वच्छता आहे. एक चांगली बाब म्हणजे CCTV कॅमेरे सगळ्या भागांमध्ये आहेत, 36 CCTV कॅमेरे या भागामध्ये आहेत, ज्याच्यामुळे साहजिकच चोरीचं प्रमाण असेल, लुटमारचं प्रमाण असेल, छेडछाडीचं प्रमाण असेल हे या भागामध्ये होत नाही. पण त्याचबरोबर स्वच्छतागृहांची व्यवस्था ही चांगल्या पद्धतीची असणं गरजेचं आहे. मी स्वतः स्वच्छतागृह त्या दोन्ही भागांमध्ये जाऊन पाहिलेले आहेत, तर आज तरी स्वच्छतागृह चांगले दिसले, कदाचित मी येणार आहे याची कल्पना असू शकेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूला आपण पाहतोय स्टॉल लागलेले आहेत. सगळ्यात मूळ प्रश्न म्हणजे या स्टॉलची नोंद देवस्थानच्या आखाड्यात येत नाही, त्याचबरोबर हे जे स्टॉल लागले त्याची माहिती नगरपालिकेकडे नाही आणि महसूल विभागाकडे देखील नाही. म्हणजे नक्की बाहेरून येणारी लोकं जी या ठिकाणी स्टॉल लावण्याच्या नावाखाली बसलेली आहेत, मग त्यांची नोंद असणं गरजेचं आहे. ही नोंद कोणाकडे तर हा प्रश्न अनुत्तरित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीचं मंगलमय वातावरणामध्ये दर्शन करता यावं ही या पाठीमागची भूमिका आहे. त्याच्यामुळे ज्या काही त्रुटी आहेत इथून पुढे स्वच्छतागृह चांगल्या पद्धतीचे राहतील. जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येतील त्यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी स्वच्छतागृह तर असतीलच, पुरुषांचे देखील स्वच्छतागृह आहेत. चांगल्या पद्धतीने महिलांना व्यवस्थित दर्शन करता येईल त्याच्यासाठी CCTV कॅमेरे आहेत, स्वच्छता देखील चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे. पण इथून पुढेही अजून काही स्वच्छता ठेवण्यात येतील. सुरुवातीला येताना जी मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल बसलेले त्यांची नोंद कोणाकडेच नाही आहे, त्याचा मी निश्चितपणाने माहिती घेईलच. आता ही माहिती कोणाकडे आहे, किंवा त्याचा पाठपुरावा कोण करतं, त्याचं ऑब्झर्वर कोणाच्या अंतर्गत येतं, या सगळ्यांची माहिती घेऊन एक शिस्तबद्धता यामध्ये राहील याच्यासाठीचा प्रयत्न केला जाईल.
राज्य सरकारने एकंदरीत 109 कोटीचा निधी दिलेला आहे. विविध कामे आज गडावरती चालू आहेत. त्या निधीमधून कुठं महिलांसाठी जास्तीत जास्त कामे होण्यासाठी कुठं प्रयत्न करणार आहात का? राज्य सरकारला मागणी करणार
मला आता घोणे साहेबांनी सांगितलं की इथं 109 कोटीची कामं चालू आहेत. कामं चालू असताना आपल्याला दिसतात आहेत अनेक ठिकाणी ही कामं चालली आहेत. अतिशय आखीव रेखीव असं देखणं काम या ठिकाणी उभं राहील, त्याच्यामध्ये काही आपल्याला शंका वाटत नाही. काम उत्तमच होईल, पण आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा भाविकांना, महिला भाविकांना येताना यामध्ये कोणताही त्रास होऊ नये आणि अनेक लांबून प्रवास करून आलेल्या महिला भगिनी असतात, त्याच्यामुळे स्वच्छतागृह फार महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची सुधारणा केली जाईल.
काही राजकीय प्रश्न आहे. काल अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिल्ली येथे शुभेच्छा दिल्या. एकंदरीत नंतर राज्यात किंवा देशात अशी चर्चा झाली की पुन्हा पवार कुटुंब एक होते का, कसं बघताय?
खरं तर आदरणीय साहेबांचा काल वाढदिवस होता. 85वा वाढदिवस साजरा करत असताना आदरणीय दादा सह कुटुंब, प्रफुलभाई पटेल असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, हे सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. आदरणीय भुजबळ साहेब समवेत होते. ही सदिच्छा भेट होती आणि ती आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने ही संस्कृती जोपासण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, कुटुंब वेगळ्या ठिकाणी, त्याच्यामुळे राजकारणामध्ये कितीही खालच्या पातळीला जाऊन कोणीही टीका केली असेल तर ते सगळं बाजूला ठेवून आदरणीय दादांनी मनाचा मोठेपणा दाखवत खऱ्या अर्थानं साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि ही महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी जपली आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार उद्या होत आहे. कशा राष्ट्रवादीला 9 पदे येतात, एकंदरीत अर्थ खाते ते बीजेपीकडे जातं असं सूत्रांकडून माहिती मिळते, कसं पाहताय? कारण राष्ट्रवादी अर्थ खात्यासाठी पहिल्यापासून आहे.
कोणतं खातं कोणाकडे जातं याबाबतली माहिती ना तुमच्याकडे ना माझ्याकडे, त्याच्यामुळे तिन्ही पक्षाची पक्षश्रेष्ठी एकत्र बसून याबाबतचा निर्णय घेतील आणि उद्याचा एकच दिवस शिल्लक राहिलाय, आपण त्याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा उद्या आपण पाहूयात कोणतं खातं कोणाला मिळतं.
ताई, शेवटचा प्रश्न, गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात त्या वक्तव्याचा निषेध देखील झाला, कसं पाहता आपण?
मला वाटतं त्यांच्या पक्षाच्या प्रांताध्यक्षांनी त्यांना याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि प्रत्येक पक्षाचा प्रदेशाध्यक्ष, आपले पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केलेल्या वक्तव्यांची जबाबदारी घेत असतात किंवा त्याच्यावर लक्ष ठेवत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं तो त्यांच्या पक्षाचा विषय आणि त्यांच्या प्रांताध्यक्षांनी त्याच्या पद्धतीच्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
नक्कीच ह्या होत्या रुपालीताई चाकणकर. आज जेजुरी गडावरती महिलांना ज्या सुविधा मिळाव्यात यासाठी पाहणी केलेली आहे आणि जास्तीत जास्त सुविधा मिळवण्यासाठी सरकारकडे मागणी करणार आहे. जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्याचा सरकारकडे मागणी करणार असल्याची माहिती रुपालीताई चाकणकर यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन आप्पासाहेब समी, दीपक कापरे, TV9 Marathi, Jejuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.